बोला, काय म्हणते आता?
गावचं इलेक्शन आहे, काय नाही आता काय आपल्याकडे लक्ष द्यायना, काय व्हायना. हा, काय म्हणला का तो आपल्याला आतापर्यंत?
सगळं वय काही टेन्शन नका घेऊ.
आता तुम्ही बघा, आपल्याला काय माल पाणी दिला का नाही त्यांनी?
आपला आपला उमेदवार आहे ना, इतका भारी आहे.
हा
तुम्हाला जे लागलं ते, जोपर्यंत मतदान होत नाही तोपर्यंत तुम्हाला काहीच कमी पडणार नाही.
हा, मतदान पण आता आज आज काय काय दिलं का नाही आज त्यांनी आपल्याला?
कोण, तात्या का आप्पा?
तात्या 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 तात्या.
हा, तात्या.
हा, तात्याला करत नाही तर मग आप्पाची ऑफर आहे बरं का आम्हाला.
हा बघ, ये घ्या.
मग आम्ही पार्टी बदलून टाकू मग.
बाबा
हो,
पण मालपाणी काही एकच क्वार्टर आणले का?
तुम्ही ना आजो केलो ना, आजो बोलू आपण.
हा, एखाद दोन तर क्वार्टर खरी निदान आपल्या जो तिघांना काय होणार, एक एक पॅक
अरे बाबा,
तुम्ही टेन्शन नका घेऊ.
तरी येईल का?
मी आता फोन केला, तात्या येईल.
येईल का तात्या?
हा, येता येता मारा तुम्ही.
मग बापा एवढं तर हो.
खरं.
बरं बघा, बरं वातावरण कसं काय मला सांगा.
बाई तसं अजून आहे ना, तात्याचं वातावरण चांगलं आहे.
हा हा,
तात्याने जर आपल्याला काही तर सेवा केली आपली का म्हणला तर मग.
शेवा तर करा.
अहो काका, पण मला एक सांगा, तात्याच्या मुखात एक दात नाही राहिला, तात्याला काय गरज आहे उद्योग करायची बरं?
पण मी काय म्हणतो मग आता आपल्याला पाठबळ एवढं भारी माणूसही कोण आहे आपल्या काम करणारा?
हा, दुसरा कोण आहे आपल्या वाराडात?
आता सगळे आपल्या वार्डात अनुभवी माणूस आहे कोणी?
अनुभव अनुभव कोणीच नाही.
आवाज सगळे यंग पोरं ते आपला आपला ऐकतील का?
नाही.
नाही ऐकणार, नाही.
मग आपल्याला
मग तात्याचं कसं आहे, तात्याला प्रेमात घेतलं तर तात्या आपलं काम करील.
हा
हा, ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ नेते.
जस्ट असं निदान बुवा त्या तात्याला कशा वरच्या ओळखी पाळखी.
मग
अजून या पोराला काय कामाचा अनुभव आहे सांगा बरं तुम्ही.
जास्त मग
मग मी तर काय म्हणत होतो बा तात्या, पण मग तात्याने आपल्याकडे दुर्लक्ष नाही केलं पाहिजे.
नाही नाही नाही, काहीच होणार नाही.
हा हा, नाही नाही, तात्या ना बरं का, तात्या थोडासा चालू माणूस आहे, लबाड आहे लबाड.
हं.
तात्या चालू माणूस आहे तर मग आपण त्याच्याशी बोलबच्चन करून घेऊ ना भाऊ. आम्ही आपण बोलाय सोडून घेऊ ना.
तुम्ही टेन्शन घेऊ नका रे, ती जबाबदारी माक लागेल, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
तुला 5 वर्ष निवडून द्यायचंय. हा बाबूराव तुमच्या काय झालं तर आम्ही त्याच्या नावाच्या बाय तुम्हाला बोलणार बरं का?
मी आहे ना. हा. त्याचा चला मी
तात्याचा धर लाग्या.
तात्याच दर लागेल.
हा का
मी सांगितलं की तात्या तयार.
<laughs>
आता तयार का
हा
बरं मी काय म्हणतो, ये माझ्या घरी सांगू नका बरं का.
नाही रे, गपचिप राहते ये पार्टी म्हणलं काही.
मग?
बोला बरं त्या ती तो खरंच येतो का पाहू. तो जर आला ना तर आपला ओपन सपोर्ट आहे त्याला,
हा मग हा
चालेल चालेल लगेच.
आपला ओपन सपोर्ट त्याला.
आपण मग आपण काल जाऊ मग.
फक्त आला पाहिजे तुमच्या शब्दाला मान देऊन.
हॅलो तात्या, कुठे आहे आता?
हा, या इकडे दुकानावर होतो प्रचार.
हा का?
हा,
बरं, तसंच इकडे या खायला लागत.
बरं बरं, आलो का थोडा 2 मिनिटातच लगेच येतो मी.
हा बरं बरं, या या गोठ्या या.
लगेच. हा, गोठ्यावर ना?
हा हा, तिकडं बसेल आपले मतदार आहे सगळे, त्याला बी खर्च करून राहिले ना.
बरं बरं, आलो लगेच. हा हा, चालेल चालेल. करा करा, खर्च कितीही वाहू द्या हो.
हा ते नाही काही पण तुम्हाला माहिती आहे ना तो आपला माणूस काय आहे, बाबराव म्हणलं.
खर्चाला नका माघारी पाहू. हा, तुम्ही आहे ना फक्त सांगा एवढा पैसा लागतो तेवढा देऊ.
बस बस, तुम्ही एकदा आहे ना काय करा, या आणि भेट द्या त्यांना.
हां, बरं बरं,
एकदा भेट द्या म्हणजे कसं विशेष नाही.
चालेल चालेल, आलोच.
त्या लगेच येऊन राहिले 2च मिनिटात.
अहो तुम्हाला सांगतो, ह्या तात्याला आमच्या इथं ते गटर गटर उपशेल होती ना, तुम्हाला सांगतो तिथं ते वरचा चेंबर राहतो फुटेल होता, मला वास यायचा.
नाही बाबा हा,
ह्या तात्याला 100 फोन केले, एक फोन उचलला नाही या तात्याने.
मग तात्या मग पुढं काम करेन का आपलं?
बाबूराव तर किती फोन.
राम राम. हो, राम राम.
हो राम राम राम. आले तात्या,
अरे बाप,
तात्या रे बा सर का
आले तात्या आले.
हां
तात्या
बसा तात्या बसा. ही पार्टी काय म्हणा, काय बाबराव काय आहे की नाही तुमच्याकडं?
हां, आमच्याकडे सगळंच आहे आणि
म्हणलं ना मग मी त्यांना, म्हटलं तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला कुठलंच काही कमी पडणार नाही.
काहीच कमी नाही पडणार.
तात्या,
आणि आम्ही निम्या रात्री तुम्ही फोन कधी करा, आम्ही कामाला तयार आहे तुमच्या.
हा
अहो पण तात्या तुम्ही नुसत्या आता इलेक्शन पुरते बोलत्या, पुढं पुढं 5 वर्ष तुम्ही आमच्या गाडीच्या काचा खाल्ले तुझा नाही करती.
नाही नाही, पुढं आहे.
हा आम्ही हो तात्या तात्या करा, तात्या चालले बुंग मध्ये, कस काय तुम्हाला सपोर्ट?
नाही नाही, अहो ते काय राहतं, नाही नाही, एसी लावेल राहती
आम्ही आमचं तोंडावर बोलणार आहात तात्या. तुम्ही या 5 वर्षात आम्ही आबाय आम्ही तुमचं काम करतो,
बरं का.
ते ऐकून घ्या पहिले.
हा हा,
आम्ही तुमचं काम करतो, पण तुम्ही आमचं 5 वर्ष जे जे सांगितलं ते काम तुम्ही केलंच पाहिजे.
तुम्ही कधीही सांगा, निम्या रात्री सांगा मला काम.
हा निम्म्या रात्री सांगा म्हणलं तुम्ही करावंच लागणार मग, नाही तर बाय बाबूराव काय म्हणी, बाबूराव आता बाबूरावमुळे आम्ही कसं याला आम्ही होतो याच्या पार्टीत, तर
हां, करू आम्ही.
तो चाललो ते अण्णा
बाबूरावमुळे कसं
हां,
आप्पाकडं आप्पाकडं
हा मग आप्पा
आपा का म्हणलं गपची बसा, आपला माणूस आहे म्हटलं असं काय
आपण
नाही तर आप्पा आमचा माणूस तुम्हाला माहिती आहे
करते
नाही नाही, आता नाक करू बरं का.
ना. नाही नाही आम्ही तसं करणार नाही, पण 5 वर्ष आमचे कामं झाले पाहिजेत.
आम्ही तुमची 5 वर्ष सेवा करू.
या बा तात्या, तुम्हाला सांगतो, आम्हाला यावेळेस ना आप्पाची जिरवायची होती,
हां,
हा
म्हणून म्हणून आम्ही तात्याला सपोर्ट करणार आहे, म्हणजे तुम्हाला करणार आहे. आलं का लक्षात?
आहे ना, बरोबर आहे.
हा, तुम्ही आम्हाला बा कोंबड्या बाटल्या सगळं आणून द्या.
तुम्हाला
तुम्ही आमची सेवा करा,
तुम्हाला
आम्ही तुम्हाला मेवा देणारच.
आम्ही तुम्हाला मेवा देणार.
तुम्ही फोन करा त्या मिनिटाला मी तिथं फोन करेल. कुठे हॉटेल जा तुम्ही, कोणत्या बी.
हा का?
हां, कोणत्या हॉटेल जा.
फक्त तात्याचं नाव सांगायचं,
हां,
हा
बर काय आपल्याला काय अजून आपले
तात्याचं.
तसे आपल्या ऑफिसमध्ये पाच आहे, डायरेक्ट हॉटेलमधून जायचं, ते ऑफिसमधून जायचं आणि हॉटेलला जायचं.
नाही नाही अहो मी काय म्हणतो आपल्याकडे अजून 10-20 जण आहेच ना.
पासवर तुम्हाला काय लागेल ते
मी काय म्हणतो तात्या, तुम्ही ना मला फोन करा पहिला, बाबराव कुठे म्हणा
ना.
हा,
आज आपल्याला
नाही तर मग काय बाबूराव तुम्ही टाळाटाळ करू नका, नाही तर मग काय आम्ही तोंड नाक नाही नाही गावकीचा शब्द आमच्या बोकांडी राहील ना,
नाही टाटा करायचं काय काम आहे. हा बरोबर.
बरं, अजून काही लागत आहे का काही आणाय?
मी कसं काय बोलते.
आता एवढं काय बरं ते म्हणा,
बरं बरं, अजून काय लागेल?
या बा
खांबा आणू लागलं तर.
हे करा फोन करा.
इकडं बा, ये बाबूरावचे जे केस आहे ना, वर पळेल केस, हे सरळ टाईट झाले पाहिजे.
हां हां, नाही नाही, मी फोन
मी ना घेतो जरा आता.
का हो?
करतो ना.
तिकडं सारखं सारखा तिकडं काय नका करू.
काय तू बसते काय पार्टीला?
हा
अरे अरे इकडे पार्टी चालू आहे.
इथं माणसं माणसं बसेल, तुम्ही काय
हो, मला
तुझ्या आईला
आले?
द्या, मला बी पॅक द्या बरं.
त्या आईला तर काय गमत अय तू काय बावला टाक.
हा घरदार सोडलं, सारं सोडलं, आता याच्या माग लागले का? हा याच्या माग लागले
तात्या उभा आहे, तात्या उभा आहे.
तात्या साहेब, तात्या साहेब बोला.
तो तात्या साहेब तुम्हाला रे बस गप, तू नको मला शिकू.
काय झालं काय झालं?
ती कवर अशी चाटेगिरी करीत फिरायचं, कवर फिरायचं चाटेगिरी करीत. रेशन आणलं का घरी रेशन?
अगं चाललो होतो रेशन आणायला, पण हे भेटले मित्र, ते म्हणा अरे बाबरा काय आहे इलेक्शनचं काय ऐक नाही.
हा हा
म्हटलं आहे भेटेल म्हणलं.
हा मग हं.
मग तात्याला फोन केला, मग नाही नाही ही माग मॅच आणली होती, मग यायला म्हणलं ये थोडी थोडी.
मग तात्याने या बाटल्या आणून दिल्या. हं हं हं
मग तेवढं तात्याला फोन केला, मग बोलायला तात्या पण, तात्या म्हणलं बोलावलं, आता त्याने खांबा बोलावलं.
हं. कोणा तात्याना? हा ना. आणि कालच्या रात्री तर आप्पाची पार्टी होती.
आता काय बाय कसं राहते?
अरे तू जगवतो कोणाव, कोणाव जगवतो?
अगं, आता चार उमेदवार, चार उमेदवार उभे आहे.
तुला लाज वाटते का रे? लाज वाटते तुला?
एवढ्या गपना काय लागा ती आहे? मतदान आहे त्याचं.
त्याचं मतदान जरी असलं पण हे भाडू आत्ताशी याचं पहिल्यांदाच मतदान आहे आणि याला तुम्ही लागारू राहिले.
अरे मग तसे तसे मतदान नाही
तुमच्या पोराच्या वयाचा लाज आहे का तात्या?
नाही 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 नाही, तरुण कार्यकर्ते आता त्यांचं चाललं, मला नाही मानता येईल का?
करते ते. हा,
हं.
उमेदवाराला नाही माहिती नाही.
नाही मा
तरुण कार्यकर्ते न त्यांचं चाललं, मला नाही म्हणता येईन का?
तात्या साहेबांचा विजय असो, तात्या साहेबांचा
तेव्हा ते ना बरं का,
विजय असो.
विजय असो.
जर त्यांना नाही दिलं तर ते माझ्या
पाहिलं ना? तुम्ही घ्या ना हो.
बरं जाऊ द्या, तुमचे दोन्ही पोरं कुठे?
विरोधात जातील. मग आमचे घरी.
घरी आहे ना?
हा.
म्हणजे त्यांना तुम्ही कामाला लावून दिलं आणि हे काय,
नाही ते प्रचाराला ना.
नाही नाही ते
हे काय लोकांच्या घरावर तुमच्या इलेक्शनचा जाळ करायचा आहे का? काही कमी आहे जास्त आहे म्हणजे मार खायला हे पोरं.
तात्या हे बा, तात्या साहेबासाठी आपण जीव द्यायला तयार आहे.
तेव्हा पाहिलं ना, असे लोक आपले.
हा का?
आता इथून पुढं तात्या
हा
काकू
म्हणतील
तेव्हा
काकू तुम्ही थोडं थांबूनच घ्या आता.
तस.
थोडस कसं आहे, 4 दिवस आहे, नंतर परत कामाला आहे.
हा,
आता कसं 4
पण 4 दिवसामध्ये चांगल्या चांगल्या घरातले पोरं लागारून जातील, हं? यांचं इलेक्शन काय भावात पडल?
नाही नाही, 4 दिवस आता
जाऊ दे आजच्या बाई,
हा
4 दिवस.
हे 4 दिवस त्याचे काय प्यायचे दिवस आहे.
ये याचे खाय प्यायला.
कोंबड्या जोबड्या दारू पाणी याच्यात मजा होती.
अरे तुला काय भासम्या झाला का काय?
काय
हं? तू घडीत इकडं घडीत तिकडं.
गाप गा तुला बोलती, तुझा घरी होय.
हं? तात्या रात्री रात्री हा आप्पाच्या बाटल्या लोकांना देत होता रात्रीच.
काकू, ए काकू,
नाही रे.
हे माहिती का तुम्हाला?
सगळ्याला हाताशी धरावं लागतं.
काय झालं तात्या, मला आपण फोन केला, मला म्हणा असं ठिकाणी मग गेलो पंपावर, बोलावलं त्याला.
हां
पंपावर गेलो म्हणा, बाबराव आपलं काम करायचं. आता तुला तर माहिती आहे ना, आता आपली गाड दोस्ती दोघांची, त्याला माहिती बाबराव याच्यापुढे काहीच तोडायचा. पण मग मी काय केलं, म्हटलं हा चालेल तर आप्पा, मग एक करा म्हणा, हे बॉक्स जेवढं आपलं मतदार वार्डातलं आहे ना तेवढ्याला वाटून दे म्हणा. मग आता आपल्याला काय करायचं, दिले वाटून. मी म्हटलं नाही त्याला मतदान करा म्हणून, हा घ्या खाऊ पिऊ म्हणलो.
नाही ना, बरं झालं मग.
बरं जाऊ द्या तात्या, खरं बोलायचं, मागच्या पंचवार्षिकला हा तुमच्या संघ होता बरोबर, माच नवरा आहे बर.
हां हा.
आत्ताच्या पंचवार्षिकला आप्पाची रात्री बाटल्या.
काय हो, काय चाललं इकडं?
कोण आहे?
काय चाललं, काय चाललं?
हा धरला, बरा झाला.
हे काय घेऊन बसले? हा, सकाळची वाट पाहते आणि तू इथं दारू ढोसून
ए
ए जा दे बस, झोपला झोपू दे.
काय करतो? घेऊ का मी? दे इकडं ते दारू, दे इकडं.
काय नाही रे बस,
मी तुला दारू पिऊन तांडव करते मग.
बसू दे.
आणि तुम्ही काय याला घेऊन बसलाय?
हा जा दे, बसू दे.
हा,
कशाला म्हणतो बसू
मतदान आहे, मतदान.
काका,
अरे
काय
दे, कशाला म्हणतो
मतदान आहे ना.
मग कशाचे मतदान आहे हे?
बसू दे.
बाबूराव काका,
मतदान करता का?
तात्या तात्या उभा आहे.
ए शांत
बाबूराव काका कोण आहे?
तुझी बायको आली,
राहा,
हा,
कोण म्हणजे बायकोला विसरलं ते बायकोला
तुझी बायको.
माझी बायको आली. ओ बाबू, अरे बापरे,
हा
गळत दाबीन आता तुझ्या.
अरे बापरे,
ए शांत राहा, शांत राहा थोडं.
हा, काय
मला मला पळू दे,
बरं बस, तू बस खाली बस.
सांगते रा?
अहो दोन चार दिवस.
अरे मला पळू दे,
काय इकडे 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 या, इकडे या.
ए बस बस,
मला पळू दे, अरे बापरे,
डोक्याला लागल डोक्याला.
हे बघा, ए, काय केलं माझ्या नवऱ्याला? काय काय इतकं पाजायचं असतं का?
काय प्याला जाऊ दे, इलेक्शन आहे.
हा?
झालं ना लोकांच्या घरावर जाळ.
इलेक्शन आहे मग.
ते काय करावं, त्याला म्हणलं होतं लय पिऊ
मग
ए,
नको, तो ऐकत नाही काही गोष्टी, मला नाही म्हणता येत नाही ना.
अरे पण जोडांनो तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे.
गळ्यातच बांधून तुझ्या.
अरे पण तुम्हाला म्हणलं होतं अहो, काका तुम्हाला पण 4 वाजता कुठे बैठक काय बघताय का?
हं?
अहो मी काय म्हणतो, 4 वाजता संध्याकाळी थोडे त्याच्या त्याच्या घरी
संध्याकाळच्या पुढे
अहो अंधार पडल्यावर बसायचं.
घेऊन निघून जाते अंधार पडले हो.
अंधार पडले कारभार करायचा राहते.
हा, अंधार पडले मग त्याला आपण नाही म्हणत होतो ना,
जातो का काय?
ए, उलट उलट करू नको बरं का.
एवढी पिऊ नको
ए, दे थोबाड्यात आता.
ए गप गप बाई बाई गप ना.
बाई. आता जाऊ दे, इलेक्शनचा टाइम आहे आता, काय आलं.
जा
हे बघा ना, उलटी करता येते.
हं?
तिला, हो तिला म्हणताय घरी आणू आणून घालतो,
हा जा दे कधी मरू दे. बरं जा तू घरी वय, आम्ही आणू घालू.
आम्ही आणून घालतो.
याला कोण घेऊन जाईल मग?
आम्ही आणतो ना,
नाही नाही, आम्ही आणून घालतो, आम्ही आणतो, आम्ही
आम्ही आणू
आम्ही आणतो वय.
आम्ही
जाय
गाडीत टाकून आणू.
आणतो.
तू स्वयंपाक पाणी कर.
तुमचं पण थोबाडा फोडावा लागेल. अरे हा
हा आता नाही. अरे बा ती उभी
तात्या
हा,
आहे जरा.
उमेदवार आहे.
तुमचं तर पहिलाच दात पाडून टाकेल, एक पडला दुसरा पाडला.
पाड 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 पाडच तू करत पाड.
ए, छी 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 छी. हे बघा, घरी आणा बरं का संध्याकाळी.
मी आणतो वय.
हम्म
हा, मी नाही घेऊन. आ, छी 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 छी.
जाय घ्या तू जाय वय.
अरे तो तुला उमदाला तू काय आली तो नीती फार पाटी तर येऊ दे ना.
ए काय तू तरी गप गप काय ए, इथे काय पळत.
बरं दे बाई मला तर लई
मला वाटत होते आता.
बरं तात्या हे बघा, या असे तरुण पोर आहे, यांचं मतदान आहे.
हम्म
बरं आपण बरं काय ते जायचं प्यायचं बरं.
अहो पण ते आता प्यायला नाही म्हणते आपल्याला. नाही
बरं काय फुले पैसे वाटणार तुम्ही सांगा.
देऊ 2000 रुपये फुली.
दोन ना आपल्या घरात किती मतदान आहे?
हा
आपल्या घरात 7 मतदान आहे.
7 7 दुने 14. याचं काही नवरा बायकोचे याला 4 देऊन टाकू.
हा याला 4 दिवस 5 देऊ लागले याला, कार्यकर्ता चांगला आहे तो.
हा हजार हा चांगला आहे बरं का.
हम्म
आणि मग काही नाही, मग मी एवढं राहील यांना देऊन टाकू.
हम्म
आजूबाजूचे.
हा आणि पार्ट्या बंद नाही करायची बरं का.
नाही नाही पार्टी दररोज चालू
मतदानाच्या आगल्या दिवसपर्यंत पार्ट्या चालू ठेवायच्या त्या. जर पार्ट्या लोकांना जर नाही मिळाल्या तर मतदानच होणार नाही आपलं.
होणार नाही,
का हो?
एवढ्याला.
बरं का?
हे बा हा
होणारच नाही म्हणे.
कोंबड्या दारू.
पार्टी आहे ना, कोणता कार्यकर्ता आला का त्याला तिथं ऑफिसमध्ये पाठवायचं, लगेच कुपन आहे त्याला,
चिठ्ठी
हा कुपन द्यायचं ना 2-4 आठ बुक केले का?
कुपन द्यायचं जा हॉटेलीत प्यायचं. 4-5 हॉटेली बुक करेल, त्या त्या हॉटेलचं नाव टाकून द्यायचं.
हा का? अरे मग तुम्हाला काय मग आम्ही काय करतो आता, आम्ही एकाच हॉटेलला जातो फिक्स.
हा बायला आहे शाकाहारी.
बायांना आहे का?
कोळदा शेंगोळे ते
हम्म
म्हणजे का बरं बाया का मांसाहारी नाही का काही?
नाही नाही मांसाहारी तिकडे दारुडे तो जाऊ दे आता लागलं तर.
मग खा ज्याला चालेल त्याला. हा कर 10-5 10-5 बाय टोळी कर
तिथं शेव.
हम्म.
आणि जा एका हॉटेलला घेऊन.
हा,
ए या ज्या बायला लागत असेल तर घरी नेऊन दे बाबा.
काय भाज्या नाही सुकं मटण देऊन देऊन घरी बनवून खा ना मग.
हा हा
मी काय म्हणते आता हे तुम्ही नवीन पोरांना बी प्यायची सवय लावून राहिले, मग घरी काही बायांना बी प्यायची सवय जर लावायची असती द्या आम्हाला बी एखादा बॉक्स.
हा. ए बावळट काय बायाला कुठे आहे येऊ दे
बायांना
लोक आम्हाला मारतील
नाही
कुठं चालन,
ना कॅटरांना.
मग सांगा ते काय बाय बायको यायची पण
बायांना कुठं चालन मग मग आता ती बाप्यांसाठीच आहे ना.
मग फक्त बाप्यांनाच का? हा ना, बापी असे आडवे करायला.
मग माझं चालायचं एखाद्या दिवशी आता तो काय रोज नाही नाही तो काय रोज पितोय का?
चालायचं मग आता काय इलेक्शन काला म्हणते रोज पता तो पोरगा
पण तो आज प्याला आमच्यामुळे एखादा पॅक जास्त झाला.
हा म्हणजे आता
एन्जॉय केला त्याला.
हा नाही सुरुवात
सुरुवात करून दिली बा तुम्ही.
मला तर माहिती नव्हतं आप येतो म्हणून.
नाही, नाही सुरुवात नव्हते बा.
हा
नाही नाही आजच प्यायला असेल त्यांनी सुरुवात केली बा मग आता.
तो काय मग
बरं तात्या त्याचं काय
जातो का काय?
ए गप्पास
गप.
काय?
त्या ते काय आहे ना समोरचे अपोजिट तुम्हाला त्यांच्या कुस्ती.
हां.
ते चाललं.
बाबूराव, पाणी मारते का ते तोंडावर?
हं.
काही ते थोडीशी काही होईल त्याला वाढवा, त्याच्यामुळे त्याला त्रास होऊ राहिला.
हम्म.
दादा पडू दे, जेवढा पडेल राहील शांत तेवढी दारू त्याला
हम्म.
ते आपाप उतरल ती.
बिनल. हा उतरेल आपण. तर पुढचे ते तीन आहे ना तुम्हाला अपोजिट, त्यांचा कचराच होणार, घाबरू नका.
हां.
फक्त मग याला डिल पडू नका. हे बघ, याला याला आणि याला का
पैशाला नाही दिलं.
बाकीचं काय इलेक्शन का राहत?
अहो पण तुम्ही 8 दिवसापासून सारखी दारू दारपडा चिकन मटण सारं खा सुटले तुम्ही.
बा काय राहते.
हं? तुम्हाला पार त्या कोंबडीचं ढुंगान पुराणा खाला आणि रेशन आणायला ताकद नाही राहिली तुम्हाला.
अरे काय जैसे खाती 10 दिवस हेच खायचं नुसतं.
अहो 10 दिवस झाले इलेक्शन आता आहे, पण रेशन कायमचे बंद होऊन जाईन ना.
मग तू जाय घेऊन ये तू.
या इलेक्शन पायी भ्रष्टाचार वाढल ना. इलेक्शन आपण रेशनच आणायला नाही गेलो, ते ब्लॅकनी कट्टी विकतील आपल्या वाट्याची.
ते जाऊ इकून काय नाही, तू जाय घेऊन ये.
पाहू ना मग आता तात्याला काला निवडून द्यायचं आपल्याला?
मग
हे बा सगळं पाहिलं मी बी त्याच्यानंतर
हा,
हा
रेशन बिशन
तात्याला आपल्याला काल निवडून द्यायचंय? तात्याला तेवढ्यासाठी तर निवडायचंय.
सग.
प्रचारामुळे, तात्याच्या प्रचारामुळे रेशन आणायला आत
हम्म.
तात्या
जाता नाही आलं.
नाही नाही
तात्या तुम्हाला ओळखीन ना?
मी
आणि मग तात्यांनी ओळखलं, बाटली तात्या नीट करीन मी.
मग का बरं नाही ओळखणार? पुढची पंचवार्षिक, त्याच्या पुढच्या पंचवार्षिकला त्याला कोणी जवळ तरी उभं करेल का मग?
नाही, मी तेच म्हणते,
हा, त्याच्या पुढच्या पंचवार्षिक आहेत ना,
यांचे नाव राहतील ना ध्यानात, नाही तर मग गाडीच्या काचा खाली नाही करायच्या आणि काहीच नाही.
मग नाही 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 ते नाही होणार.
हम्म.
24 तास जनतेची सेवा करायची.
हा का?
बाहेर निघाला गाडीतून हात एक बाहेर ठेवायचा असा.
हां. येऊ नका नाही. मी प्रत्येक मतदाराची जेवढे मतदार आहे ना तेवढी त्याची निस्वार्थ सेवा करील 5 वर्ष.
निस्वार्थ म्हणजे?
निस्वार्थ म्हणजे तुम्ही आता कधी बोलवा आपण धावत येऊ.
काय म्हणते?
5 वर्षे जनतेची निस्वार्थ सेवा करणार मी.
पण तुम्ही तवर जगशाल ना निस्वार्थ सेवा करता करता?
मग
गॅरंटी आहे का?
गॅरंटी आहे.
नाही तर पहा बरं.
ए गजरे असं काय बोलती तात्या, अजून एक अजून एक 5 इलेक्शन खेळेल.
नाही तर मध्ये
हां.
कोण तात्या?
हा
अहो आता तात्या वय किती चालू आहे आता?
आता वय 55.
हा आणि मग
55 चालू आहे.
70 वर्षापर्यंत इलेक्शन खेळता येत,
अजून मग अजून शरद पवार काय आहे का
मग फार 80 पर्यंत.
80 पर्यंत. तात्या अजून 2 वर्ष, 2 पंचवार्षिक तर कशा काढेल तात्या?
मग
हं?
तू नको टेन्शन घेऊ, त्यांचं काम भारी आहे. काही अडचण आली ना तर माही मी काम करून घ्यायचं, त्यांच्याकडे जात
तर आपण त्यांच्याकडेच जाऊ.
नाही तुमच्या आता चांगल्या तुम्ही पोळ्या बाजून घ्या तुमच्यावाल्या आता इलेक्शन मध्ये.
जाऊ.
हे बा तुम्ही कधी रात्री बोलवा मला तरी येईल मी.
तू काला येतो बाबा रात्री माक मा नवरा का कुठं नेऊन घालायचा आहे का?
काही आडी अडचणी असल्या तरी का हो? नाही नाही मी ज्या 24 तास
म्हणजे हे धंदे करायचे की इलेक्शन मध्ये?
काय
नाही नाही
हे धंदे करायचे का? उमेदवार घरापर्यंत यायची बात करू राहिला रात्रीचं कवा बोलव म्हणतो.
नाही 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 जनतेची सेवा करायला.
नाही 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 तो त्याचं म्हणणं बरोबर आहे बाबा.
घरात काही बाबा भांडणच झाले बाबा नवरा बायकोचे काही बाबा.
हं, हं.
हम्म.
मिटवायला.
मग नवरा बायकोचे भांडणं मिटवायला त्याची काय गरज आहे?
तुम्ही मला फोन केला. शेवटी तात्या आहे ना,
म्हणजे
अहो यावंच लागत मोठ्या माणसाला.
मग निवडेल, मग निवडून आल्या वाद झाले म्हणजे ते चव्हाट्या वाराचे का, मग घरी येऊनच भेटेल ना.
हा.
पण ते तुम्ही एवढा त्या तात्याला मानपान देऊ राहील, तात्याची नांगी वर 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 हळूहळू चालायला लागली ना पुढं पुढं.
नाही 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 नाही.
निम्म्या रात्री बोलवा म्हणतो.
लय ते लांबायला लागले ना तर आपल्याकडे आपण छाटू काढू, तू नको त्याचा विचार करू.
नाही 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 नाही.
तात्या
देण्यावर आजाराशे तात्या रातचा घरी यायचं म्हणतो.
अहो नाही नाही नाही, सेवेतच सांगतो मी.
हा?
आता बाबा सांगणार नाही आता रात्र आहे.
हा काय कामाला आहे घरामध्ये?
नाही नाही.
हा कामाला काय? बरं जाऊ द्या, मरू द्या, तुम्हालाच मी मत देणार आहे. यांना साऱ्या सकाळचं मला रेशन आणून देईल नाही, तुम्ही मला रेशन आणून द्या.
बरं चालेल चालेल, सांगतो मग त्या ए ए त्या काव्याला सांगतो रेशन.
म्हणजे आता तुम्हाला तुम्हाला प्रचार करायचा का रेशन वाटू द्यायची लोकांना?
मला रेशन
हा
ए तुझ्या घरी रेशन द्यायला येतो
लागत नाही तर तू घरी चाल.
ये बाय, वारी जर सरकली ना तर तुम्हाला सांगतो मी लगेच आपाचा माग पळाला.
एक कट्टा गव्हाचा.
तू चाल उठ आप्पा
हा,
काय?
वाल्या चाल.
ऐकू नका बायकोचं काही.
हा चाल उठ
अरे मग आता घरी रेशन द्यावं लागेल ना रे.
हा, ए, अहो, काय करू राहिली?
उठ उठ, भात झालं, चाल चाल तू उठ.
बरं तात्या,
हा
तात्या
संध्याकाळचं नियोजन कुठे मला सांग.
अरे उठ
मला फोन करायचा,
अगं ताट.
उठ, कायच नियोजन करतो,
फोन करायचा.
हा हो, संध्याकाळी मी कॉल करतो तुम्हाला.
चाल.
हा मग तात्याने तुम्ही करा बाबूराव मला फोन.
हा,
अ
तात्याला
वय पुढं
ये पोरे, ये पोरे, राहू दे ना झोपी.
काय होतं ते?
पुढं वय
अ
ए बाबूराव आता यांना कोण
यायला लागे.
वय पुढं
उतारल्या उतारल्या जाईल उठून.
बरं आहे.
उतरल्या जाईल उठून.
हा जाईल जाईल.
हा बरं का?
ए
ए अगं थांब ना.
वय पुढं पुढं वय वय पुढं. रेशन बंद व्हायचा टाइम झाला.
या इला, एका पेल नाही एवढं.
6 वाजता रेशन बंद होत.
ए अरे उठतो काय?
वय पुढं पुढं वय.
उठ, घरी जायचं.
पुढं चाललाय तात्याचा प्रचार आणि
आ
उठ, तो मोबाईल घे तुझा.
आप्पाचा प्रचार. रेशन कोण आणणार आहे?
याला आता तुला म्हणलं एक पॅक पिऊ नको.
सांग मा याला.
<laughs>
चल तू आता घरी जायचं तू आता.
घरी नको ना, माय बायको मारीन ना.
नाही नाही, काय करणार नाही त्याला सांगितलं.
ए थांब रे थांब, चल रे.